आज संसदेमध्ये भारताच्या वित्तमंत्री निर्मलाजी सीतारामन एक सामान्य आपल्या देशातल्या नागरिकांना गुड न्यूज देणार आहे. ती बातमी अशी आहे की खरे तर आत्ता हा जो अर्थसंकल्प सादर झाला त्याच्यामध्ये निर्मलाजींनी काही बदल सुचवलेले होते. बदल असे होते की जो कोणी आपलं घर किंवा जमीन विकत घेतो त्याला ते विकताना जो Capital Gain टॅक्स होता तो 20% विथ Indexation असा होता. नंतर बदल असा आणला की Indexation हा कन्सेप्ट काढून त्याचा दर सरसकट 12.5% केला. हे केल्यानंतर अनेक नागरिकांची अशी मागणी होती की आम्हाला जुनीच पद्धत हवी. खरं तर मोदीजींचं हे सरकार हे परिवर्तनशील आणि सुलभीकरण करण्याकडे याचा कल आहे. आपल्याला आठवत असेल की याच Nirmala Sitharaman नी ओल्ड टॅक्स रिजिम आणि नवीन टॅक्स रिजिम असा जेव्हा कन्सेप्ट आणला तेव्हा अशाच प्रकारची मागणी झालेली होती. तेव्हा त्यांनी दोन्ही टॅक्स रिजिम ठेवले आणि लोकांना ऑप्शन दिला की तुम्ही काय ते ठरवा. आज जर आपण पाहिलं तर New Tax Regime हे जवळजवळ 2/3 जनतेने ती स्वीकारलेली आहे. त्याचप्रमाणे हरकत नाही, आता त्यांनी नागरिकांना दोन्ही संधी दिलेल्या आहेत, ओल्ड इंडेक्सेशनची जी पद्धत आहे ती किंवा नवीन. आता खरं तर Indexation म्हणजे काय? Indexation म्हणजे आपण समजा एखादी जमीन 10 वर्षापूर्वी घेतलेली असेल तर त्या जमिनीचा दर आज महागाईचा दर लक्षात घेता तो आता किती असेल, तो नक्कीच वाढलेला असेल. तो दर हा कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन असा धरून जेव्हा ती जमीन विकल्या जाते तर त्या डिफरन्सवर हा 20% दर आकारला जायचा. नवीन ज्या सुधारणा झाल्या त्याप्रमाणे Indexation कन्सेप्ट गेला, सरसकट 12.5% आला. आता निर्मलाजी आज जी घोषणा करणार आहे त्याप्रमाणे 23 जुलै 2024पर्यंत ज्या इंडिव्हिज्युअलनी किंवा HUFनी जमीन किंवा घर विकत घेतलं असेल आणि त्याला ते जर विकायचं असेल तर त्याला हे दोन्ही ऑप्शन्स अवेलेबल आहे, विथ Indexation 20% किंवा विदाऊट Indexation सरसकट 12.5%. मला असं वाटतं काळच ठरवेल की याच्यातली कोणची प्रक्रिया ही लोकांसाठी जास्त उपयोगाची आहे. कारण शेवटी Indexation म्हटलं तर प्रत्येकदा आपल्याला CAकडे जाऊन तो विषय समजून घ्यावा लागतो. दुसऱ्या केसमध्ये सुटसुटीत असं 12.5% आहे. तरी निर्मलाजी दोन्ही या अशा प्रकारच्या मेथड्स चालू ठेवणार आहे. मला एवढंच सांगायचं आहे की मोदीजींच्या सरकारने 2014पासून डायरेक्ट टॅक्सेसमध्ये कुठेही दरवाढ केलेली नाही. किंबहुना डायरेक्ट टॅक्सेसमध्ये कॉर्पोरेट टॅक्सेसचे दर 30%वरनं 25%वर आणले.
असं असताना देखील 2014ला जी आपली 16 लाख कोटीची अर्थव्यवस्था होती, बजेटचा जो साईज होता तो आज 48 लाख कोटी झालेला आहे. या 48 लाख कोटीमध्ये जवळजवळ 20 लाख कोटी हा डायरेक्ट टॅक्सेसचं कॉन्ट्रीब्युशन असतं आणि GSTचं देखील साधारणतः 20 लाख कोटीचं असतं. बाकी बॉरोइंग वगैरे करून सरकारी चालत असतं. मला असं वाटतं निर्मलाजींनी लोकांच्या हाकेला रिस्पॉन्स देऊन हा जो आज बदल करणार आहे त्याचा आपण स्वागतच करूया.